महादेवाने आवतार धरण केला चैत्र शुद्ध पौर्णिमेला त्या मार्तंड भैरवाचा.
हो. भैरवाचा.
आर्य नंदीचा घोडा केला, चिमट्याचा खंड केला, झोळीची भंडारी केली, भस्माचा देवानं भंडार केला.
केला. केली. केला.
आदिमा शक्ती पार्वती माळसा रूपी अवतरली.
अवतरली.
जटामध्ये जी गंगा होती बानुरूपाने अवतरली.
अवतरली.
दोन्ही दैत्याचं खंडन केलं, हाती खर्ग खंडा घेतला, म्हणून खंडेराव नाव देवाला पडलं.
बर. पडला.
मणी आणि मल्लासुराचा वध केला, म्हणून मल्हारी नाव देवाला पडलं.
केला. पडलं.
आणि या भक्त रक्षणासाठी या भगवंतानी जेजुरी गड स्थापन केलाय.
केला.
घोड्यावरी स्वार देव झाला, खर्ग खंडा शोभे हाताला.
घोड्यावर स्वार देव झाला,
ये
खर्ग कंड शोभे हाताला.
मार्य तलवार त्या दैत्याला, नवखंडाते आनंद झाला.
मारी तलवार त्या दैत्याला, नऊ खंडात आनंद झाला.
धावा घेतो भक्त हा केला,
आले मल्हारी जागरणाला.
शिव मल्हार येळकोट बोला, आले खंडोबा जागरणाला.